Nitin Gadkari देशभरात त्यांनी केलेल्या विविध विकास कामांच्या प्रकल्पांमुळे ओळखले जातात. तसंच गडकरी विविध विषयांवर थेटपणे बोलतात अशी त्यांची ओळख आहे. नागपूरमध्ये नुकतंच त्यांनी एक वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय पडसाद उमटू लागलेले आहेत. बघूया गडकरी नेमकं काय म्हणाले.
सरकार ये विषकन्या होती है, जिसके साथ जाती है उसको डुबाती है. सरकार ये विषकन्या होती है, जिसके साथ जाती है उसको डुबाती है.
केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आपल्या थेट स्वभावासाठी ओळखले जातात. मात्र गडकरींच्या विधानांवरून अनेकदा वादही रंगताना दिसतात. आताही गडकरींनी केलेलं एक विधान चर्चेचा विषय ठरलंय. सरकार म्हणजे विषकन्या आहे असं गडकरींनी म्हटलंय.
कोई भी पार्टी की सरकार हो, सरकार को दूर रखो. सरकार ये विषकन्या होती है, जिसके साथ जाती है उसको डुबाती है. <laughs> ये आप इनके लफड़े में पड़ो मत. जो सब्सिडी लेना है ले लो, पर ये कोई कब मिलेगी, कुछ मिलेगी, कोई भरोसा नहीं होता. अभी मेरे लड़के ने मुझे परसों हमको 450 करोड़ सब्सिडी मिली है और पैसे जमा है टैक्स के, तो बोले कब मिलेगी? मैं बोला भगवान से प्रार्थना कर, क्योंकि कोई भरोसा नहीं मिलेगी, क्या मिल सकती है. अब वो जब आएगी, अभी Ladki Bahin Yojana शुरू होगी तो सब्सिडी का पैसा उनको भी उस काम के लिए देना पड़ा. नेचुरल.
गडकरींच्या या विधानानंतर विरोधकांनीही टीकास्त्र डागलंय. वित्त विभागाच्या आक्षेपाला डावलून निर्णय रेटून नेण्यात येत असल्यानं या आर्थिक परिस्थितीला सर्वस्वी ट्रिपल इंजिनचं सरकार जबाबदार आहे अशी टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. सरकार हे विषकन्या असेल तर मोदी शहांना सांगा असा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
चव्हाणांपासून गेले 5 दशकं maharashtra ची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम राहिलेली आहे. पहिल्यांदा अशी भीती किंवा वास्तव बाहेर येत आहे आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. कारण का त्यांनी maharashtra मध्ये प्रचंड गडबड करून ठेवली आहे. त्यांना कामांसाठी वेळ नसतो. उद्घाटनं, पब्लिसिटी, पक्ष फोडा, घरं फोडा, एवढंच ते काम करतात.
ये सरकार अगर विष कन्या है तो ये बात जो है आप मोदी और शाह जी को बोलिए. वो भी तो विष कन्या के साथ बैठे हैं ना, आप भी बैठे हैं. सत्ता विष कन्या है, विष है, जहर है, लेकिन आप भी 10 साल से 15 साल से वो जहर के साथ खिलवाड़ कर रहे हो ना. आप ये मोदी जी को बात कहिए, अमित शाह जी को कहिए, ये जहर है ना, ये जहर आप जनता को पिला रहे हो और खुद अमृत ले रहे हो, लूट रहे हो mumbai और देश को.
उद्योगपतींनी सरकार आणि सरकारी अनुदानावर अवलंबून राहू नये, कारण लाडकी बहीण योजनेलाही पैसे द्यावे लागतात असं विधानही Nitin Gadkari यांनी केलंय. त्यामुळे नितीन गडकरींच्या या विधानाचा अर्थ काय अशी राजकीय चर्चाही आता राज्यात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.